वाटे दहीचे टाके.
मूड खराब व्हायला तसंही काही कारण लागत नाही कधी कधी, पण हे जे कारण आहे आता. Hi everyone, very good morning and welcome back to my channel. Actually आज ना मी खूप दिवसानंतर व्हिडिओची सुरुवात केली. व्हिडिओ बॅक टू बॅक येत आहेत, पण मध्ये भाऊबीज नंतर आज मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. म्हटलं आपणही जरासा ब्रेक घ्यावा, आराम करावा आणि दिवाळीनंतर ना हा आळस आहे तो असतोच. ज्या माहेरी जातात मस्त एन्जॉय करून येतात त्यांना खरंच आराम मिळतो, पण आपण ज्या घरी असतो ना आपलं काम आपण कमी करतो, पण सगळी कामं काही सुटत नाही. काही कामं असतात बेसिक, ती आपल्याला करावीच लागतात, त्यामुळे पाहिजे तसा आराम मिळत नाही. आणि आरामाचा सोडा एक ना एनर्जी मिळते, गेल्यानंतर जरासा चेंज मिळतो, आपली लोकं भेटतात आणि ते सगळं घेऊन मग आपण परत नव्याने उत्साहाने आपल्या कामांना लागतो. पण असो, या चार दिवसात मीही काही असं खूप मोठं केलं नाही. आज मला सगळी आवराआवर करायची आहे. दिवाळीनंतरची जी आवराआवर असते म्हणजे दिवे इथेच आहेत, त्यानंतर मोठे दिवे आणि त्याचे डेकोरेटिव्ह दिवे होते ते सुद्धा बाहेरच आहे, तर सगळं व्यवस्थित जागेवर ठेवून देते. माळा आहेत त्याचंही काम झालंय, आता तुळशी विवाह असेल तेव्हा मग मी बघेल ती लावायची की नाही लावायची, पण आता सगळं काढून ठेवते, बाहेरच्या पण माळा काढते. आणि आज खूप दिवसानंतर ना अंडा करी बनणार आहे. खूप दिवस झाले, म्हणजे दिवाळीच्या कितीतरी दिवस आधीपासून नॉनव्हेज तर सोडाच, पण एक पण खाल्लं नव्हतं. मग म्हटलं चला आज अंडा करीपासून सुरुवात करूया आणि व्हिडिओची पण सुरुवात करते. आज आवराआवर करायची आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि बाहेर जायचं काही प्लॅनिंग आहे की नाही आहे अजूनपर्यंत काहीच फिक्स नाही आहे. मला पण ॲक्च्युली बोलवायचं होतं, पण काय झालं ना, भाऊबीजीनंतर <coughs> मलाच बरं नव्हतं. मीच स्वतः डॉक्टरकडे जाऊन आले, मला थोडंसं थ्रोट इन्फेक्शन झालं होतं आणि त्याच्यानंतर मग ते थोडंसं व्हायरल झाल्यासारखं, खूप मी वाढूच दिलं नाही, लगेचच डॉक्टरकडे जाऊन आले. ॲक्च्युली आज मला बोलवायचं होतं पण काही प्रिपरेशन नाही आहे. माझाच घरात पसारा दिसतोय, तर कोणाला बोलवायचं म्हटलं तर थोडंसं घर जरा नीटनेटकं पाहिजे असते. मग म्हटलं जाऊ दे, आपलीच लोकं आहेत, वीकडेला पण बोलवू शकतो, सगळे जवळच राहतात, तर म्हणून वीकडेला बोलवेल. आजचा दिवस अजूनही फिक्स नाही आहे, बोलवू पण शकते नाही पण बोलवू शकेल, पण जे काही करेल ते सगळं तुमच्याशी शेअर करेल. सो स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चलो, आधी फटाक्यांमुळे रोजच्या रोज बाल्कनी झाडून पुसून घ्यावी लागायची आणि काल तर पावसाने खूप मोठा घोळ केला. तुळशीजवळ मी दिवा लावत असते, दिव्यामध्ये जास्तच तेल होतं आणि पाऊस आल्यामुळे ना सगळं तेल ते खाली पडलं आणि पूर्ण चिकट झाला होता, स्पेशली तो भाग, खालचा भाग. आणि तो काही आता पावडर टाकून घासल्याशिवाय काही निघणार नव्हता नुसतं पाण्याने. मग म्हटलं की चला, वातावरण तसंही पावसाळीच आहे, पाऊस येणारच आहे असं वाटतंय, तर थोडंसं पावडर टाकलं, सर्फ एक्सेल पावडर टाकलं आणि छान स्वच्छ घासून घेते. नाहीतर काय होतं, आता आम्ही तरी चप्पल वापरतो बाल्कनीत येताना, पण रियांशचं कसं आहे, तो कधीही येतो कधीही जातो, मग सोफ्यावर चढणं हे सगळं चालू असतं. स्वच्छ असलेलंच बरं, घरही स्वच्छ राहतं. आणि बघा मस्त तीन तीन प्लांट ग्रो होणार आहे आणि एक छोटंसं पान पण आलं आहे. खरंच खूप आनंद होतो ना असं जेव्हा आपण एक्सपेक्टेशन नसते आणि ते होतं त्यानंतर. आणि या जास्वंदाचं तर मी आधी पण तुम्हाला सांगितलं आहे. आता दोन तीन दिवस झाले की प्रत्येक दोन तीन दिवसाला याला मस्त फुलं येतात. बाकीचेही प्लांट आता खूप छान ग्रो होत आहेत. दिवाळी झाली ना त्याच्या दि ॲक्च्युली दिवाळीपासूनच पावसाची परत सुरुवात झालेली आहे. आपल्याकडे पाऊस नाही पडला, आपल्याकडे म्हणजे इकडे पाऊस नाही पडला, पण बऱ्याच ठिकाणी ना दिवाळीच्या दिवशी पण अक्षरशः पाऊस पडला. म्हणजे छान छान रांगोळ्या काढलेल्या, सुंदर सजावट, सगळं ना असं पावसाने भिजलं होतं आणि तेव्हा खूप वाईट वाटलं, कारण अंगण असतं, मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढलेल्या असतात, आपण किती वर्षभर प्रिपरेशन करतो आणि अशा वेळी पाऊस आला की खरंच खूप मूड ऑफ होतो. इथे नशिबाने पाऊस पडला नाही, पण दुसऱ्या दिवशीपासून जी सुरुवात झाली आहे ना, आत्ता पण पाऊस पडतोय आणि त्यात हा आळस, कंटाळा, लक्ष्मीपूजनाला घातलेली साडी, आता हा ड्रेस कालचा आहे, काल आम्ही एका पार्टीमध्ये गेलो होतो. मी म्हटलं जसं की व्हिडिओ जर शूट केले नाही मी, तर बरेचसे कपडे चेअरवर आहे आणि खूप मस्त दिसत होता हा ड्रेस, मला तरी खूप आवडला. एकदम सिम्पल सोबर, जसे कधी कधी डार्क कलर छान दिसतात ना, ब्राईट कलर, तसे तर कधी कधी असे सिम्पल सोबर कलर पण ना खूप छान वाटतात आणि खूप सिम्पल पण तेवढाच सुंदर ड्रेस वाटत होता. मी साईडला फोटो शेअर करते मी काढलेले आणि मस्त वाटत होतं. कालची पार्टी एन्जॉय केली. त्यानंतर म्हटलं चला आज व्हिडिओची सुरुवात करूया. आणि हे सगळं आवरायचं खरं सांगू आत्ता पण कंटाळा आलेलाच आहे. माळा काढायच्या आहेत आणि या माळा तर खरोखर अक्षरशः म्हणजे मी इथे डेकोरेशन केलंय असं वाटतंय दिवाळीच्या आधीपासनं. तर सगळं आवरायचं आहे आणि हा व्हिडिओ येईपर्यंत मला वाटतं तुमच्या घरचंही सगळं आवरलेलं असेल, किंवा असं कोणी आहे का की दिवाळीचे तीन चार दिवस झाले पण कपडे तसेच आहे, दिवे आणि बरंचसे जे डेकोरेशनचं सामान आहे ते जागेवर अजूनही ठेवलेलं नाही आहे. मला माहिती आहे की आपली परिस्थिती अशी होऊन जाते की नंतर खरंच काही करायची इच्छा होत नाही आणि दिवाळीचे जे चार दिवस आधीचे असतात ना ते अगदी कंबर खोसून, काय म्हणतात, पदर खोसून आपण काम करतो, पदर तर नाही पण ॲक्च्युली खूप काम केलेलं असते आणि तेच मग नंतरचे चार दिवस आपण तो आळस काढतो. असो, कपडे जे वॉश केले आहेत ते आता घडी करून ठेवते आणि साडी मी काही वॉश करत नसते, साडी फक्त थोडा वेळ अशी बाहेर ठेवते, म्हणजे जर भिजली असेल किंवा ब्लाऊज एक वेळ आपण धुवू शकतो, पण साडी अशी मी वॉश करत नाही, ड्राय क्लीन वगैरे करते जर खूप चुरगळली असेल, स्पेशली पैठणी करावी लागते, बाकी अशा साड्यांना काही करायची गरज नाही आहे. तर आत्ताही खूप उशिरा मी परत व्हिडिओची सुरुवात केली, जेवणं झाली, त्यानंतर मी एका व्हिडिओचं एडिटिंग केलं आणि म्हटलं चला आत्ता जरा आवराआवर करते. सगळ्यात आधी तर या चेअरवरचे कपडे आहेत ना ते व्यवस्थित ठिकाणी ठेवून देते आणि त्यानंतर मग दिवे वगैरे व्यवस्थित ठेवते. दिवे मी स्वच्छ करून ठेवलेले आहेत, म्हणजे छान कॉटननी पुसून घेतले आणि पुढच्या वर्षीसाठी ॲज it is ते वापरात वापरता आले पाहिजे म्हणून मी ते आताच सगळं काम करून ठेवते. चला सगळ्यात आधी हे आवरते आणि त्यानंतर मग तिकडची प्रिपरेशन. आणि झालंच तर मग पाऊस थांबल्यावर ना आम्ही जाऊ, याला ना विहानच्या घरी जायचं आहे, म्हणजे माझी जाऊ दीर आहे ना त्यांच्या घरी जायचं आहे. तर पाऊस थांबला तर मग तिकडे जाऊ. बोर होत आहे घरी, काय माहिती का असा कंटाळा आल्यासारखा वाटतोय अजून, तर फॉर अ चेंज म्हणून तिकडे जाऊया. आमचंच प्लॅनिंग होतं बोलवायचं आज, पण काही झालं नाही. तिकडे आम्हाला एक कामही आहे, झालं तर मग त्यांच्या घरी जाणार. आज आहे ना रियांश खरंच खूप बोर झाला, म्हणजे त्याचे मित्रही नव्हते आणि आमचं प्लॅनिंग होतं बाहेर जायचं, तर पावसाने खूप जास्त जोर धरला, त्यामुळे जायचं नाही जायचं खूपच जास्त कन्फ्युजन चालू होतं आणि त्याला काय करायचं हे त्यालाच कळत नव्हतं. टी व्ही बघून झाली, थोडंफार क्राफ्ट बनवून झाले, पण तरीही वेळ वाचत होता. मग फायनली जे लहानपणी मी करायचे ना त्याच्यासोबत ते परत आता करते. खरं तर घरात अश्विन खेळायला नाहीच म्हणतात आणि बघा त्यांचं लॅपटॉपवर अजूनही काम चालूच आहे, टी व्ही पण चालू आहे, पण तरीही त्याच्यासोबत मी थोडा वेळ खेळले. कधी कधी असं एकटं वाटलं ना की म्हणजे खेळते, मग तो कॅरम असू देत, चेस असू देत किंवा असं काहीतरी असू देत, पण घरात खेळणं म्हणजे जे शो पीसेस कमी झालेले आहेत ना ते याचमुळे झालेले आहे. बॉल लागून पडणे किंवा मग काहीतरी खेळताना त्याला लागलं की ते मग पडतात. त्याच्यासोबत खेळून झालं, त्याचा एक मित्र आला आणि तो त्याच्यासोबत खेळायला गेला. तोपर्यंत म्हटलं मला जे दिवे ठेवायचे होते ते ठेवून देते. आणि हा बॉक्स मी मुद्दामच ठेवला होता, हा सँडविच मेकरचा बॉक्स आहे आणि सँडविच मेकर मी यूज करून बघितलं, मस्त आहे, एकदम भारी सँडविच बनले होते. परत एकदा मी ते टॅग करते. आणि या दिव्यांबद्दल मला असे कमेंट आले होते की हे दिवे चांगले नाही आहेत, काळे पडतात, पण खरं सांगू माझ्या पहिल्या यूजमध्ये तरी मला असा काही एक्सपिरियन्स नाही आलाय. दिवे ॲज it is जसेच्या तसे आहेत. मला वाटतं की तुम्ही त्यामध्ये प्रॉपर असं तेल घालून जर दिवे लावले असतील तर ऑफकोर्स ते खराब होतात, कारण ते प्रॉपर ब्रास नाही आहे, ते मला पण माहिती आहे. पण नुसतं थोडंसं पाणी टाकून त्यात फुलं सजवली ना तर त्याला काही होत नाही. मी तर पाणी टाकूनच डेकोरेशन केलं होतं, पण ॲज it is आहेत ते पण मी परत एकदा टॅग करते. आता हे ठेवून दिलं ना की पुढच्या प्रत्येक सणाला किंवा असं डेकोरेशन करायचं असेल तर ते नेहमीच उपयोगात पडतात. दिवाळीचा फराळ मी तसाही कमीच बनवला होता आणि त्यातल्या त्यात ना रियांश अश्विन दोघंही फराळ खातच नाही आहे. एवढी दिवाळी झाली किंवा दिवाळीच्या आधीचे नंतरचे दिवस झाले, पण अशी प्रॉपर प्लेट घेऊन सगळं त्यामध्ये घेतलं आहे दिवाळीचा फराळ आणि त्याचंच ते खाल्लं आहे, असं एकदाही झालं नाही. अनारसा तर दोघांनी विचारू नका खाल्लाच नाही, मला आवडतो म्हणून माझा ताव त्याच्यावरच आहे आणि मला माहिती आहे माझं वेट वाढणार आहे. जी कंबर मी बोलत होते ना अठ्ठावीस झाली आहे, ती लवकरच बत्तीस होईल आणि वजन पण वाढेल जर कंट्रोल नाही केलं तर. आता द्यायचं पण कोणाकडे ना, म्हणजे दिलंय मी तरी पण शेजारी आहे त्यांच्याकडे दिलंय आणि ज्यांच्याकडे जातो त्यांच्याकडे आपण घेऊनच जातो. पण ठीक आहे, असं आपलं चटरपटर थोडा वेळ झाला की करंजी खा, अनारसे खा असं चालू असतं. ते खाऊन झालं आणि त्यानंतर परत रांगोळी, जे मातीचे दिवे आहेत ते पण मी जागच्या जागी ठेवून दिले.
कसं आहे ना, मूड खराब व्हायला तसंही काही कारण लागत नाही कधी कधी, पण हे जे कारण आहे आता मूड खराब व्हायचं म्हणजे पाऊस. खरं तर या कारणाचा पण आता वैताग आलेला आहे. इतका मस्त मूड होता, दुपारी म्हणजे चार वाजताच्या आसपास पाऊस पडत होता, तेव्हा वातावरण एकदम मस्त होतं आणि असं वाटलं की थोडासा पाऊस पडून छान वातावरण होईल, पण तेव्हा पावसाने थोडासा ब्रेक घेतला अर्ध्या तासाचा आणि तेव्हापासनं जी सुरुवात झालेली आहे म्हणजे सुट्टीचा दिवस तोही वाया गेला. आणि आपल्या डोक्यात जर असं काही असतं की हां आपल्याला इथे जायचं आहे आज किंवा आपण हे करू, ते नाही झालं ना, ऑफकोर्स मूड खराब होतोच. मूड खराब म्हणजे मूड जातो तिथे आपला, असं वाटतं की जे करायचं आहे ते नाही झालं ना मग दुसरं पण काही होत नाही. तर असंच झालंय. आणि रियांश खरंच त्याची इच्छा होती, कारण तिचे त्याचे ना मित्र नाही आहेत आज खेळायला. आत्ता तरी आला आहे तो बाहेरून, पण आता खेळतोय त्याच्या मित्रासोबत, पण दुपारपासून त्याचं चालू होतं की मम्मा चल कुठेतरी जाऊया. आणि जरी आम्ही माझ्या धीराकडे गेलो नसतो तरी दुसरीकडे कुठे गेलो असतो, पण ते पण काही शक्य होत नाही आहे. आणि आपलं कसं आहे, आपलं कामांमध्ये होऊन जातं. आणि अश्विनचं असं आहे, त्यांना कुठे जायचं नसेल तर एकतर टी व्ही चालते किंवा मग लॅपटॉपमध्ये त्यांचं त्यांचं उद्याचं काम ते आत्ताच करून ठेवतात, म्हणून काही होणार नाही आहे. आता सात सात तर नसेल वाजले, पण तरी सात वाजायला आलेत. सो आत्ता काही शक्य नाही आहे जाणं. गेलोच तर थोडंसं बाहेर पडू, तेवढंच जरासं फ्रेश वाटतं. आणि स्वयंपाकाचं असं आहे की स्वयंपाकाचा पण मूड नाही आहे, पण स्वयंपाकाचा मूड नसून चालत नाही, स्वयंपाकामध्ये काही ना काहीतरी बनवावं लागेलच. असो, बघूया आता मी छान फ्रेश होते, दिवाबत्ती करते आणि मग बघूया. पावसाने थोडासा कमी झालाय पाऊस.
पण कसं आहे ना, वातावरण खूप जास्त खराब आहे. पाऊस थांबलाय बहुतेक, बघू.
तर रियांशचं मन काही मानायला तयार नव्हतं. त्याचे सगळे मित्र कुठे ना कुठे बाहेर गेले होते आणि त्यालाही वाटत होतं की आपणही कुठेतरी जावं, म्हणून त्याचं सारखं चालू होतं. फायनली आम्ही तयार झालो आणि पाऊस थांबला होता. ते पण जवळच राहतात रहाटणीला. मग म्हटलं चला, सात जरी वाजले तरी यायला थोडासा उशीर झाला तर काहीच हरकत नाही आहे, म्हणून पटकन तयार झालो आणि फराळाचंही सोबत घेतला. आता कुठे जायचं असलं तर फराळ आहे तर थोडा का असेना, जेवढा आहे तेवढा सोबत घेतोच आपण.
क्या बना रही राशि?
सैंडविच.
देखो सैंडविच बनता है. एक बार तेरे घर का होम टूर भी दूंगी मैं.
हाँ आना, अभी नहीं, अभी तो
<laughs> जब अच्छे से सेट हो जाए ना तो मुझे बताना.
हाँ तब, अभी हमारा सोफा आ जाएगा तब.
हाँ.
निघायच्या आधीच मी तिला कॉल केला होता, तर तिने आधीच सँडविचची थोडीशी प्रिपरेशन करून ठेवली आणि आता दोघी मिळून सँडविच बनवूया. आणि बघा, मी पसारा किंवा हे डेकोरेशनचा सामानबद्दल बोलली ना, तर हिच्याकडेही असंच आहे. ऑलमोस्ट सगळ्यांकडे अजूनही ते सामान जसंच्या तसं ठेवलंय. रियांश आणि विहान दोघंजणं खाली गेले होते थोडे फटाके फोडण्यासाठी आणि आमच्या दोघींना असं बघून ना रियांशला मी म्हटलं होतं की थोडंसं शूट कर आणि विहानलाही खूप आवड आहे, लगेचच तो कॅमेरा घेऊन आला आणि त्यांनी पण शूट करायला सुरुवात केली. आता नेमकं आम्ही डिनरच्या वेळीच गेलो आणि ती असू देत किंवा मी असू देत, अशा वेळी आलो ना की मग घरात जे बनलं असेल किंवा जे पटकन बनवता येतं किंवा ॲटलिस्ट खिचडी तरी लावतो, तसं काही आम्ही पाठवत नाही. आणि या सगळ्यांमध्ये ना मग व्हिडिओ शूट नाही करत, गप्पा होतात, असं जेवण होतं तर ते राहून जातं. तर तिचा ऑलरेडी आज सँडविचचा प्लॅन होता, तोच तिने जास्त वाढवला आणि मग दोघींनी मिळून सँडविच केले. आणि हे सगळ्यात बेस्ट वाटतं, पूर्ण ते भाजी चपाती तो तामझाम केल्यापेक्षा ना जास्त स्वयंपाक आणि जेवण कमी होतं. त्यापेक्षा हे आयटम असे आहेत, पावभाजी वेळेवर बनणारे किंवा, अ, हे सँडविच जे सगळ्यांना आवडतात आणि पोट भरून खाल्ले पण जातात.
आटे वाटे दहीचे टाके.
चल मैं काटू क्या इसको फिर?
हाँ इसको आप लगाओ, मैं बनाती हूँ वीडियो.
फेंक देना पड़ता है इसलिए ना. हाँ हो गया, ये बंद है क्या गैस?
नहीं गैस चालू है,
बंद है रे गैस.
गया गैस. <laughs>
गया?
क्या? फिर भी फिर भी कर लेना,
चल हो गया ये.
चलेगा चलेगा चलेगा.
वो
एक रुपए में टिकट मिलती है एरोप्लेन की.
चलो चाहिए
एक रुपए में बस एक हाँ एक मेरे को लगा था कि एक डॉलर
गरम गरम कट करना है वो कटर.
पीस.
ये तो चलेगा चलेगा चलेगा.
जसा कॅमेरा ऑन झाला ना तशा याच्या ॲक्शन्स आणि याच्या बोलणं चालू होतं. त्याला खूप आवडतं म्हणजे कॅमेरा चालू असताना बोलायला पण आणि शूट पण करायला. असो, सगळ्यांनी मिळून मस्त पोट भरून सँडविच एन्जॉय केलं आणि त्यानंतर खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. परत ते दोघं जण नाही दिसत आहे तर ते परत फटाके फोडण्यासाठी खाली गेलेत. आता कधी कधी ना तुमच्या कमेंट्स किंवा रिक्वेस्ट असतात की तुझे दीर ननंद जवळच राहतात तर मग ते का दिसत नाही किंवा तुम्ही का भेटत नाही. तर ॲक्च्युली ना आम्ही भेटत असतो पण प्रत्येक वेळी मी काही शूट करत नाही. जसं मी बोलले की ते आमच्याकडे आले तर नॉर्मल गप्पा गोष्टी होतात आणि मग निघून जातात किंवा मग जेवणाचं असं काहीतरी प्लॅनिंग होते आणि ते सगळं करण्यामध्ये मला असं वाटतं की अगदी नॉर्मल असतं, नेहमीच भेटतो तर मग काय शूट करायचं, म्हणून मी शूट पण करत नाही. पण यापुढे मी प्रत्येक ना प्रत्येक वेळी म्हणजे आम्ही त्यांच्याकडे आलो असो किंवा ते आमच्याकडे आलो अस-, आले असतील तर मी थोडं का असेना पण मी शूट करत जाईल. जसं आज केलंय, तुमच्या रिक्वेस्ट होत्या म्हणून मी आज भरपूर असं शूट केलंय. तर खूप उशीर झाला होता, जवळपास अकरा सव्वा अकरा वाजले, तरी पण रियांशची काही निघायची इच्छा नव्हती. फायनली उद्या विहानची स्कूल आहे, रियांशला सुट्टी आहे, पण तरीसुद्धा म्हटलं चला आता खूप झालं, भरपूर वेळ गप्पा गोष्टी झाल्या आणि त्याच्याही मनासारखं झालं. तर असा गेला आजचा दिवस. फायनली मस्त वातावरण होतं रात्रीचं, पण रस्त्यावर गर्दी पण नव्हती आणि छान वाटलं आज, मस्त गेला आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.